आज आपण जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या 2025, जे 5 मेला कोर्टाची सुनावणी होती, मुंबई हायकोर्टामध्ये याची सुनावणी होती. माहितीसाठी तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे, 5 मे 2025 वार सोमवार रोजी दुपारी 2:30 वाजता याची सुनावणी झाली. बघा, गेली 2 तास बदलीबाबत उच्च न्यायालयात सुनावणी सुरू होती. बदली नको विरुद्ध बदली हवी, बदली नको विरुद्ध बदली हवी व संच मान्यता असा वाद चालू होता. बघा, बदली नको विरुद्ध बदली हवी व संच मान्यता असा वाद चालू होता. तर कोर्ट विशेष कोर्टानं काय सांगितलं बघा, ते या ठिकाणी आपण पाहूया. आज म्हणजे 5 मे 2025ला आपसी आंतरजिल्हा बदलीची सेवा ज्येष्ठता जिल्हांतर्गत बदलीमध्ये ग्राह्य धरण्याबाबत दाखल झालेल्या सर्व 10पेक्षा याचिकाची एकत्रित 2 तास सुनावणी झाली. बघा, जे आंतरजिल्हा बदली करून आपसी आंतरजिल्हा बदली केलेली आहे त्यांची देखील या बदलीमध्ये सेवा ज्येष्ठता पकडण्यात यावी. याचिकाकर्त्याचे वकील व महाराष्ट्र शासनाचे सरकारी वकील यांचे म्हणणे माननीय कोर्टाने सविस्तर ऐकून घेतले आणि सर्व याचिकेवरील निकाल राखून ठेवला. बघा, दोन्ही तिन्ही पक्षाचं माननीय कोर्टाने ऐकून घेतलं आणि सर्व याचिकेवरील निकाल राखून ठेवला. तर माहितीस्तव या ठिकाणी काय ते पाहूया. जिल्हा अंतर्गत बदली आज माननीय न्यायालयामध्ये बदलीबाबत दोन्ही बाजूने युक्तिवाद झाला व अंतिम निकाल दिनांक 9 मे 2025 रोजी कळवण्यात येईल. बघा, याचा जो अंतिम निकाल आता दिनांक 9 मेला 2025 रोजी कळवण्यात येईल आणि हा अंतिम निकाल असणार आहे. याच्यानंतर निकाल लागणार नाही, तो अंतिम निकाल असणार आहे. कोर्ट आदेश कॉपी मिळाल्यानंतर ग्रामविकास विभाग लवकरच बदलीबाबत अधिकृत अपडेट येईलच. आणि आज 6 मे 2025 आज दुपारपर्यंत ग्रामविकास विभाग यांचं देखील आपल्याला परिपत्रक येणार आहे बदलीबाबत. पण आजच्या सुनावणी अन्वये ऑनलाईन बदली होणारच. मात्र आनंदाची गोष्ट अशी आहे की हे 9 मे नंतर आपली ही ऑनलाईन बदली 100% होणारच आहेच. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.